मुंबईमधली बातमी आहे. मनसेचा गुढीपाडवा मेळावा यंदा भव्य होणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. शिवाजी पार्कवर हा मेळावा होणार होता, मात्र राज ठाकरे हे परदेशी जाणार असल्याने स्थानिक पातळीवरच हा मेळावा साजरा होईल. गणेश ठाकूर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. गणेश, काय नेमकं कारण आहे, आणखी सविस्तर सांग.
अश्विन, काही वैयक्तिक कारणांमुळे राज ठाकरे गुढीपाडव्याच्या दिवशी मुंबईत किंवा देशामध्ये नसणार आहेत, ते परदेशी असणार आहेत आणि त्यामुळे यावेळेस जो शिवाजी पार्कात गुढीपाडवा मेळाव्याचं आयोजन करण्यात येतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं, ते यंदा यावेळी होणार नाहीये. पण स्थानिक पातळीवरती शोभायात्रा म्हणा किंवा पक्षाकडनं जे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रम घेण्यात येतील. राज ठाकरे नसल्यामुळे हा पाडवा मेळावा यावर्षी होणार नाही अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. याच विषयावरती राज ठाकरेंनी आज बैठक घेतली, ज्यामध्ये विभागाध्यक्ष, त्यावरचे जे नेते आहेत आणि पदाधिकारी आहेत ठाणे, पुणे, मुंबई आणि नाशिक इथले, त्यांनी आज कृष्णकुंज इथे येऊन राज ठाकरे यांची भेट घेतली.
हो,
राज ठाकरेंनी सगळ्यांना गुढीपाडव्याच्या कार्यक्रमांबद्दल माहिती दिली आणि हेही सांगितलं की यावेळेस आपण मेळावा घेत नाही म्हणून मोठ्या संख्येने भव्य अशा प्रकारची तयारी आणि आयोजन गुढीपाडव्याचं आपल्या स्थानिक पातळीवर करा आणि ते आता पक्षाकडनं करण्यात येणार आहे. पण दुसरा जो पाडवा मेळावा होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, ज्या प्रकारे शिवसेनेचा दसरा मेळावा असतो त्याच प्रकारे पाडवा मेळावा मनसेचा शिवाजी पार्कात आयोजित करण्यात येतो, पण यावेळेस ते होणार नाही कारण राज ठाकरे मुंबईत नाहीयेत, देशात नाहीयेत, परदेशात काही वैयक्तिक कारणांमुळे.
ठीक आहे, ठीक आहे गणेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.